गृहनिर्माण क्षेत्र भ्रष्टाचार आणि मध्यस्थांपासून मुक्त करून लाभार्थींना विना अडथळा घर मिळण्यासाठी केंद्र सरकार कार्यरत - पंतप्रधान. राज्यांमधला सलोखा आणि एकात्मता दृढ करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशातल्या सर्व राज्यपालांना आवाहन. पर्यावरणाचा समतोल साधत सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध - पंतप्रधान. सीमेपलिकडून अकारण कुरापत काढली तर चोख प्रत्युत्तर देऊ - संरक्षण मंत्री निर्मला सीतारमण यांचे पाकिस्तानला खडे बोल. साखर उद्योगासाठी 8,000 कोटी रुपये पॅकेजचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला असून यासंदर्भात लवकरच निर्णय अपेक्षित - रामविलास पासवान यांची माहिती. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत कायद्याला अनुसरून आरक्षण द्यायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. खाजगी भागीदारी तत्वावर चंद्रपुरात अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त कर्करोग रुग्णालय उभारण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि येत्या 48 तासात राज्यात मान्सून येणार. दक्षिण कोकणात 8 जून तर संपूर्ण कोकणात 9 जूनला तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. गृहनिर्माण क्षेत्र भ्रष्टाचार आणि मध्यस्थांपासून मुक्त करून लाभार्थींना कोणत्याही अडथळ्याशिवाय स्वतःचं घर मिळावं यासाठी केंद्र सरकार काम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. केंद्र सरकारला 4 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पंतप्रधान आवास योजनेतल्या लाभार्थ्यांबरोबर नमो ॲपच्या माध्यमातून संवाद साधला. देशभरातल्या विविध राज्यांमधल्या गावांशी संपर्क साधून पंतप्रधानांनी या लाभार्थ्यांशी बातचीत केली. गृहनिर्माण क्षेत्राला आपलं सरकार अतिशय महत्त्व देत असून 2022मध्ये देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या 75व्या वर्षात प्रत्येक भारतीय कुटुंबाकडे घर असावं यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. महिला, दिव्यांग आणि अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्ग आणि अल्पसंख्याक समुदायातल्या लोकांचा लाभार्थींमध्ये जास्तीत जास्त समावेश असावा यावर लक्ष केंद्रित करण्यात आल्याचंही ते म्हणाले. आवास योजना म्हणजे केवळ भिंती आणि विटा नव्हे तर उत्तम जीवनमान आणि स्वप्नांची पूर्तता आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमुळे रोजगाराच्या संधी निर्माण झाल्याचंही ते म्हणाले. घरांचं बांधकाम उत्तम दर्जाचं आणि वेगानं व्हावं यासाठी कौशल्य विकासावरही सरकार भर देत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
लोग वादे नहीं करते, हम वादे निभाते हैं.
और हमारा काम यही है कि गरीब से गरीब व्यक्ति को उसका घर मिल जाए और हिंदू हो, मुसलमान हो, ईसाई हो, सिख हो, पारसी हो, गरीब हो, अमीर हो, पढ़ा लिखा हो, अनपढ़ हो, कोई भी हो. और मैं चाहूंगा इसका काम करना चाहिए. आपके पतिदेव क्या करते हैं?
राजगिरी का काम.
अच्छा, राजमिस्त्री हैं.
हाँ, हम दोनों लोग अपना मकान बनाए हैं.
तो उनको तो बहुत काम मिल गया होगा, इतने सारे मकान बन गए तो.
हाँ, हम भी अपना भी मकान दोनों मिलके बनाए हैं, हम हमारे पति.
अच्छा, आपको आता है बनाना?
हाँ, नहीं, वो मतलब मिस्त्री थे, हम सब देते थे मसाला ईंटा, दोनों जने मिलके बनाया है मकान अपना.
हाँ हाँ, अरे वाह.
राज्यांमधला सलोखा आणि एकात्मता दृढ करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज राज्यपालांना केलं आहे. राज्यपालांच्या परिषदेच्या समारोप सत्राला नवी दिल्लीत ते आज बोलत होते. भारतीय विद्यापीठांनी जगातल्या सर्वोत्तम विद्यापीठांच्या यादीत येण्याची महत्वाकांक्षा बाळगावी असं सांगून यासाठीच्या परिवर्तनात राज्यपाल महत्वाची भूमिका बजावू शकतात असं ते म्हणाले. यासंदर्भात IIM, 10 सर्वोच्च खासगी विद्यापीठं यांना स्वायत्तता देण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वसामान्य जनतेचं जीवन सुकर व्हावं यासाठी सरकार कार्यरत आहे. या दृष्टीनं सार्वजनिक जीवनाचा मोठा अनुभव असणारे राज्यपाल नागरी संस्थांना आणि सरकारी खात्यांना यासंदर्भात काम करण्यासाठी प्रोत्साहन देऊ शकतात असंही ते म्हणाले. आयुष्मान भारत या सरकारच्या महत्वाकांक्षी आरोग्यविषयक योजनेबाबतही पंतप्रधानांनी माहिती दिली. पर्यावरणाचा समतोल साधत सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिली आहे. आजच्या पर्यावरण दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं भारतानं केलेले प्रयत्न इतरांसाठी मार्गदर्शक असल्यानं यंदाच्या जागतिक पर्यावरण दिनाचं यजमानपद भारत भूषवत आहे. ही गोष्ट अभिमानास्पद असल्याचं पंतप्रधान म्हणाले. बीट the plastic pollution अर्थात प्लॅस्टिक प्रदूषणावर मात ही पर्यावरण दिनाची यंदाची संकल्पना आहे. प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापनावर सरकारनं लक्ष केंद्रित केल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात सरकारनं वनसंवर्धनासाठी केलेल्या उपाययोजनांचे सकारात्मक परिणाम दिसू लागले असून वन्य प्राण्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. केंद्र सरकार नवीकरणीय ऊर्जा निर्मितीसाठी मोठे प्रयत्न करत असून 2022 पर्यंत सौर आणि पवन ऊर्जा निर्मितीचं 175 गिगावॅटचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचंही नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. आजच्या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सर्वसामान्य लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी आज सकाळी गिरगाव चौपाटीवर जाऊन प्रभात फेरीसाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी अनेक जणांनी पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करण्याची शपथ घेतली.
2015मध्ये त्यांनी सांगितलं आमच्या इथे प्लास्टिकचा वापर करायचा नाही, जरा प्लास्टिकची पिशवी मिळाली तर 2000 रुपये दंड 2015मध्ये होता. जर आपल्या इथे जर असं जर गव्हर्नमेंट किंवा कोणताही पक्ष घेऊ नका, ते काहीतरी करतायत, आपल्यासाठीच करतायत, तर त्यांना तुम्ही पाठिंबा द्या, त्यांना सहकार्य करा.
एका स्टेटमध्ये हे बंदी होऊन उपयोग नाही, तर ऑल इंडिया लेवलवर याचा उपयोग बंदीचं हे झालं पाहिजे. तर काय होतं, आपण इथे बंदी केली आणि तर दुसऱ्या स्टेटमधून जे पॅकिंग येतं त्याच्यात इतकं प्लास्टिक हे असतं आणि ते प्लॅस्टिक कुणी असं रस्त्यावरती पडलेलं असतं नेहमी, ते कुणी उचलत नाही. मग ऑल इंडिया लेवलवरती ते बंद झालं पाहिजे असं माझं मत आहे.
या दिनाच्या निमित्तानं बुलढाणा इथे पर्यावरण मित्र मंडळाच्या वतीनं जनजागृतीपर सायकल रॅली काढण्यात आली. वृक्षारोपण करून झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरणाचा समतोल राखा असा संदेश या रॅलीत देण्यात आला. यंदाच्या 12वीच्या परीक्षेत बुलढाण्यातून प्रथम आलेल्या श्रुती मालू हिनं रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. वरिष्ठ शासकीय अधिकारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. बुलढाणा बस स्थानकावर वृक्षारोपण करून या रॅलीचा समारोप झाला. नागपूरमधल्या रामन विज्ञान इथंही जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि पोस्टर बनवा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. झाडे लावा, पर्यावरण वाचवा, वन्य पशु संवर्धन, प्लॅस्टिक मुक्त अभियान या विषयावर ही चित्रकला स्पर्धा होती. देश प्लॅस्टिक मुक्त झाला तर प्रदूषण नियंत्रित होईल असं CSIR आणि नीरीच्या वरिष्ठ वैज्ञानिक डॉ. कापले यांनी यावेळी सांगितलं. शहर स्वच्छ करण्यासाठी मुलांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे असंही ते म्हणाले. खुल्या प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. प्लास्टिक बंदी करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं असून प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी प्लास्टिकचा पुनर्वापर करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि या क्षेत्रातही राज्याला आघाडीचं राज्य बनवावं असं आवाहन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केलंय. ते आज मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. प्लास्टिक बाटल्यांचं उत्पादन करणारी कंपनी मुंबईत प्लास्टिक पुनर्वापरासाठी विघटन करणारी यंत्रणा बसवणार आहे. प्लास्टिक निर्माण करणाऱ्या कंपन्यांनी आपल्या उत्पन्नातील 1% रक्कम विघटन आणि प्लास्टिक वेचणाऱ्यांसाठी खर्च करावी, ज्यामुळे प्लास्टिक गोळा करणाऱ्यांना फायदा होऊन प्रदूषण कमी व्हायला मदत होईल असंही यावेळी सांगण्यात आलं. सीमेपलीकडून अकारण कुरापत काढल्यास भारतीय लष्कर त्याला चोख प्रत्युत्तर देईल असं संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी ठणकावलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान सीमेवर शस्त्रसंधी करण्यात आली असूनही पाकिस्तानकडून गोळीबार होत असल्याच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांना त्या उत्तर देत होत्या.
भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 4 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. आपल्या देशाच्या सीमा आम्ही सुरक्षितच राखू, अकारण गोळीबाराला प्रत्युत्तर देण्याची मुभा सैन्य दलाला दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोणताही हल्ला परतल्या वाचून राहणार नाही असंही त्यांनी बजावलं. देशाकडे युद्ध सामग्रीचा तुटवडा नसल्याचा निर्वाळा त्यांनी दिला. राफेल विमान खरेदीत कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही असंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं. साखर उद्योगासाठी 8,000 कोटी रुपये पॅकेजचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला असून यासंदर्भात लवकरच निर्णय होईल असं केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी आज सांगितलं. केंद्र सरकारच्या 4 वर्ष पूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपये 85 पैसे प्रति क्विंटल दरानं मदत दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं.
तो गन्ना किसान का मामला है, आज आप लोगों ने दिया है, पेपर्स वगैरह में भी लिखा है कि 8,000 करोड़ का सहायता राशि जो है सरकार क्या कहते हैं कि देने पर क्या कहते हैं कि जो है विचार कर रही है। जो प्रोडक्शन सब्सिडी है, सहायता है, सब्सिडी तो WTO के मुताबिक सही नहीं है, तो जो सहायता राशि है उसको 5 रुपये 50 पैसे क्या कहते हैं गन्ना प्रति क्विंटल गन्ना देंगे। जो और जो एक्सपोर्ट करेंगे, बाहर में एक्सपोर्ट करेंगे, उनको इंसेंटिव क्या कहते हैं कि हम देंगे और उसमें करीब करीब अंतर जो है 7 रुपये 70 पैसे का हो जाता है, जिससे भरपाई कर सकेंगे।
केंद्रीय ऊर्जामंत्री RK Singh यांनीही सरकारच्या 4 वर्ष पूर्तीनिमित्त पत्रकार परिषद घेतली. रालोआ सरकारनं ऊर्जा क्षेत्राची पुनर्रचना केली असून ग्रामीण भाग आणि शेतकऱ्यांना वीज पुरवठा करायला प्राधान्य दिल्याचं ते म्हणाले. खेड्यांच्या विद्युतीकरणाचं उद्दिष्ट नियोजित वेळेच्या आधीच पूर्ण केल्याचं त्यांनी सांगितलं. 4 वर्षात 1 लाख मेगावॅटनं ऊर्जा क्षमतेत वाढ झाली आहे. 2022पर्यंत 175 गिगावॅट नवीकरणीय ऊर्जेचं उद्दिष्ट साध्य करू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. असावे घरकुल आपुले छान असं प्रत्येकाला वाटतं. याच उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री घरकुल योजना सुरू केली. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून ही योजना प्रभावीपणे राबवली जात असल्यानं ग्रामीण भागातल्या गरीब जनतेला मोठा फायदा होत आहे.
स्वतःचं घर हे गरिबांसाठी स्वप्न बनून राहिलं होतं. त्यांचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री घरकुल योजना कार्यान्वित केली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसंच अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गातल्या दारिद्र्य रेषेखालच्या व्यक्तींना या योजनेचा लाभ होत आहे. हे घर बांधण्यासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा असावी लागते. तसंच ग्रामीण भागातल्या लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी 1,50,000 रुपयांचं अनुदान शासन देतं. यात स्वतःचे पैसे लावूनही लाभार्थी अधिक चांगलं घर बांधू शकतो.
यवतमाळ जिल्ह्यात 2016-17मध्ये 4700 व्यक्तींना आणि 2017-18मध्ये 3800हून अधिकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. सरकारच्या मदतीमुळे केवळ घरच नाही तर घराघरांमध्ये शौचालयही लाभार्थ्यांनी बांधली आहेत. त्यामुळे स्वच्छ भारत मोहिमेलाही हातभार लागत आहे.
हे माझे घरकुल पंतप्रधान घरकुल योजनेतून तयार झालेले आहे आणि स्वतः काही थोडीशी मेहनत करून आणि पैसे टाकून त्याच्यामध्ये मी हे घर पूर्ण केले.
प्रधानमंत्री आवास योजना ही सर्व गरीब गुरबासाठी असून ही आवास योजना फार गरिबांसाठी चांगली आहे.
मला पंतप्रधान योजना आवास योजनेमधून घर मिळालेलं आहे आणि मी घर व्यवस्थेमध्ये बांधून घेतलं आहे.
या योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. योजनेचा निधी PFMS मार्फत लाभार्थ्याच्या खात्यात जमा होतो. लाभार्थ्याच्या खात्यात निधी जमा झाल्यावर लाभार्थी स्वतः ते काम करतात. आपण जे घरकुल पाहिलेले आहेत ते त्याच्यावरून आपला अंदाज येईल की अतिशय उत्कृष्ट असं काम यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू आहे. सध्या स्थितीमध्ये 52% घरकुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित कामे सर्व प्रगतीपथावर आहे.
2022 सालापर्यंत प्रत्येकाचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी शासनानं हाती घेतलेली प्रधानमंत्री घरकुल योजना ग्रामीण भागातल्या गरिबांसाठी आधार ठरत आहे.
विकासाच्या दिशेनं वाटचाल करत असलेल्या भारतात पर्यावरणाचा समतोल राखण्यावरही भर दिला जात आहे. याकरता केंद्र सरकारनंही अनेक प्रोत्साहनपर योजना सुरू केल्या आहेत. वनक्षेत्र लाभलेल्या ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी क्षेत्रात बायोगॅसचे प्रकल्प प्रभावीपणे राबवण्यात आले असून याची दखल खुद्द केंद्र सरकारनं घेतली आहे. या प्रकल्पाचं कौतुक करण्यासाठी केंद्र सरकारच्या संयुक्त सचिवांनी या क्षेत्राला भेट दिली. पाहूया त्याचा वृत्तांत.
जंगलतोडीवरचा उपाय म्हणून गेल्या काही वर्षांपासून बायोगॅस अर्थात जैविक वायूचा उपयोग पर्यायी इंधन म्हणून वापरण्यावर भर दिला जातोय. गेल्या 4 वर्षात ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी क्षेत्रात बायोगॅसचे प्रकल्प प्रभावीपणे राबवल्यामुळे केंद्र सरकारच्या संयुक्त सचिवांनी याचं विशेष कौतुक करण्यासाठी या क्षेत्राला प्रत्यक्ष भेट दिली. जिल्ह्यात गेल्या 4 वर्षात 5 तालुक्यात असणाऱ्या ग्रामीण भागात 172 बायोगॅस संयंत्रणा कार्यान्वित आहेत. अंबरनाथ ग्रामीण विभागात असणाऱ्या या अशा प्रकल्पांमुळे जंगलतोड तर वाचलीच, त्याशिवाय आदिवासी आणि शेतकरी कुटुंबांना त्याचा मोठा लाभ झाल्याचं लाभार्थी सांगतात.
आम्ही पहिले लाकडं बिकडं आणायचो ना ते जाळायला, तर त्याच्यामुळे जास्त जास्त धूर वगैरे सगळं निघायचा. तर त्याच्यामुळे पाटील साहेब आमचे पंचायत समिती अंबरनाथचे, त्यांनी आम्हाला ही स्कीम राबवून दिली. तर ती आम्ही स्कीम घेतली, तर त्या स्कीममुळे आमचा भरपूर फायदा झाला. आमच्याकडे पाच पाच गायी येतात आणि आम्ही रोज रोज दोन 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 घमेले शेणखत त्यामध्ये टाकतो मिक्स करून पाणी, आणि तो खत जो आहे इकडून तिकडून कालवायचा आणि इकडून पास होतो आणि तो बाकी कुंड्या झाडं त्या सगळ्याला आम्ही त्याचा यूज करतो.
तर या प्रकल्पामुळे चुलीमधून निघणाऱ्या धुरापासूनही गृहिणींची सुटका झाली आहे.
आम्ही पहिले चुलीवर बनवायचो, लाकडावर बनवायचो, पण आता ज्या ज्या टायमापासून आमच्याकडे गोबर गॅस आला त्या टायमापासून आम्ही गोबर गॅसवरच पूर्ण बनवतो. आमच्याकडे सिलेंडर अजिबात नाही, कारण आमच्या नावावर सिलेंडर आम्ही अजून उचललेलंच नाही, घेतलेलंच नाही. सगळं गोबर गॅसवरच करतो आम्ही आणि गोबर गॅसवर सगळं जेवण आमचं व्यवस्थित होतो. आणि आज 10 वर्ष झाले आम्ही लाकूड फाटा काही असं काही जाळू शकत नाही, सगळं गोबर गॅसचं करतो. आणि त्याचं शेण बाकी जे उरतो ते शेण सगळं आम्ही शेतीला वापरतो. भाजीपाला, आंबे, निंबू हे सगळ्या गोष्टी फळ फळाऊ आहे एवढ्याला वापरतो.
1 ते 3 घनमीटर क्षमता असणाऱ्या बायोगॅस संयंत्रासाठी 30 ते 40 हजार इतका खर्च येतो. यापैकी 12 हजाराची रक्कम आदिवासी शेतकऱ्यांना तर 9,000 रुपयांचा निधी इतर शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून अर्थसहाय्य म्हणून दिला जातो. आदिवासी कुटुंबांना याचा लाभ अधिक प्रमाणात मिळाल्यानं या अर्थसहाय्य निधीत अधिक वाढ होण्याची अपेक्षा जिल्हा परिषदेचे कृषी अधिकारी डॉ. प्रफुल्ल बनसोडे यांनी व्यक्त केली आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र जास्त आहे, त्याचबरोबर आदिवासी शेतकऱ्यांची संख्याही जास्त आहे आणि मग वनाचं संवर्धन करायचं असेल तर पर्यायानं आदिवासींकडं अशा प्रकारचे बायोगॅस असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारचे बायोगॅस चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट करण्याचं काम ठाणे जिल्ह्यानं केलेलं आहे. आमच्याकडचे मॅक्झिमम आदिवासी लोक आहेत, शेतकरी आहेत, तर ते बायोगॅसवर आपलं इंधन करतात. म्हणजे बरेचसे जंगलतोड त्याच्यातून कमी झालेली आहे, पालापाचोळा जाळण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि हे सगळं बघून सहसचिव साहेब अतिशय प्रभावित झाले. म्हणजे बायोगॅसचा केवळ इंधन मिळणं हाच उपयोग नाही, तर बायोगॅसचा इंधनाबरोबरच लाकूडतोड कमी होणे, लाकडाचा इंधन म्हणून वापर होणे त्याचं प्रमाण कमी होणे, पालापाचोळा जाळण्याचं प्रमाण आहे त्याचं प्रमाण कमी होणे, ह्या मल्टिपल युजेस झाल्यामुळं हे सगळं बघून ते प्रभावित झाले होते.
पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारा बायोगॅस प्रकल्प ग्रामीण भागातल्या लोकांचं जीवन सुसह्य होण्याच्या दृष्टीनं चांगला सहाय्यकारी ठरत आहे.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत कायद्याला अनुसरून आरक्षण द्यायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिल्यानं केंद्र सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. विविध उच्च न्यायालयांनी यासंदर्भात दिलेल्या निर्देशांमुळे आणि या विषयावर 2015मध्ये सर्वोच्च न्यायालयानं जैसे थे परिस्थिती राखण्याचे निर्देश दिल्यामुळे पदोन्नतीची संपूर्ण प्रक्रिया ठप्प झाल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं लक्षात घेऊन न्यायालयानं ही परवानगी दिली आहे. अनुसूचित जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत आरक्षण देण्यासंदर्भात दिल्ली, मुंबई, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं वेगवेगळे निकाल दिले आहेत. यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानंही निरनिराळे निर्देश दिलेत. ही परिस्थिती लक्षात घेऊन न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल आणि अशोक भूषण या सुट्टीकालीन पीठानं केंद्र सरकारला पदोन्नतीसंदर्भात ही परवानगी दिली आहे.
चंद्रपूर इथे खासगी भागीदारी तत्वावर कर्करोग रुग्णालय उभारण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. चंद्रपुरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरात राज्य सरकार तसंच चंद्रपूर जिल्हा खनिज प्रतिष्ठान आणि मुंबईतल्या टाटा न्यास यांच्या सहभागातून हे 100 खाटांचं अत्याधुनिक सोयीसुविधा असलेलं कर्करोग रुग्णालय उभारण्यात येणार आहे. अमरेला एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या विविध उपाययोजनांच्या दरात बदल करायलाही आज मुंबईत झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे या योजनेमधल्या उपाययोजनांच्या नावातील बदलांसह त्यासाठी लागणाऱ्या विविध बाबींचे दर सुधारित होणार आहेत. एकात्मिक बालविकासासाठी राज्यात 2018-19 पासून राष्ट्रीय पोषण मिशनची अंमलबजावणी करायलाही आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या मान्यतेमुळे राज्यातल्या 85,000 अंगणवाड्या डिजिटल होणार आहेत. या अभियानाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन तसंच लहान मुलांची वजन करणं तसंच उंची घेण्यासाठी आधुनिक साधनं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद इथल्या विधी विद्यापीठांना पुढील 5 वर्षाकरता प्रशासकीय आणि शैक्षणिक खर्चासाठी प्रत्येकी 5 कोटी रुपयांचा ठोक निधी देण्यालाही मंजुरी देण्यात आली आहे. शासनाच्या महत्त्वाच्या प्रकल्पांना सुलभ आणि नियमित गौण खनिजांचा पुरवठा व्हावा यासाठी महाराष्ट्र गौण खनिज उत्खनन नियम 2013 मध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. नागरी सुविधा देण्यासाठी राज्यातील कॅन्टोन्मेंट बोर्ड अर्थात कटक मंडळांना राज्य योजनेतून निधी वितरित करण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. सुनंदा पुष्कर गूढ मृत्यू प्रकरणी नवी दिल्लीतल्या पतियाळा हाऊस न्यायालयानं ज्येष्ठ काँग्रेस नेते शशी थरूर यांना आरोपी म्हणून न्यायालयासमोर हजर राहण्याचे निर्देश दिले आहेत. 7 जुलैला थरूर यांनी न्यायालयासमोर हजर राहावं असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी थरूर यांच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पुरेशी कारणं असल्याचं अतिरिक्त महानगर दंडाधिकारी समर विशाल यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील पुणे, लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यांसह अन्य ठिकाणी ड्रॉप ऑफ होप या जलसंवर्धन आणि पेयजल संरक्षण प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी आज मुंबईत सहकार्य करार करण्यात आला. युनिसेफ आणि ब्रिजस्टोन कॉर्पोरेशन यांच्यात हा करार झाला. ब्रिजस्टोननं या प्रकल्पासाठी 9 कोटी 90 लाख रुपयांचं योगदान दिलं असून पुढील 3 वर्षात हा करार राबवला जाणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची सुरक्षितता अबाधित ठेवण्यावर भर दिला जाणार आहे. पाण्याच्या सध्याच्या स्थितीचा अंदाज घेण्यासाठी आधारभूत सर्वेक्षण करून भविष्यकालीन स्थितीचा आढावाही घेतला जाणार आहे. या प्रकल्पातून राज्यातील खेडेगावातील लोकांच्या समस्या सुटायला मदत होईल असं पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव श्यामलाल गोयल यांनी सांगितलं.
आपला महाराष्ट्रामध्ये जे काही भूजल आहे त्याच्या योग्य पद्धतीने व्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल या बाबतीत गाव पातळीवर प्रत्यक्ष जाऊन काम करणार आहे आणि लोकांना अशा प्रकारची माहिती देण्यात येणार आहे की पाण्याचा योग्य वापर कोणत्या पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक गावकऱ्यांना सिंचनासाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही.
या प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील पाणी समस्येवर शाश्वत आणि ठोस उपाययोजना आखणं शक्य होईल, असं युनिसेफ इंडियाच्या प्रतिनिधी डॉक्टर यास्मिन अली हक यांनी सांगितलं. भारतीय हवाई दलाचं जग्वार जातीचं एक लढाऊ विमान आज गुजरातमधल्या जामनगर इथे कोसळलं. या दुर्घटनेत विमानाचा पायलट मृत्युमुखी पडला. हवाई दलाच्या जामनगर तळावरून उड्डाण केल्यानंतर काही क्षणातच हे विमान कोसळल्याची माहिती हवाई दलाच्या सूत्रांनी दिली. या अपघातामागच्या कारणांची चौकशी करण्याचे आदेश हवाई दल मुख्यालयानं दिले आहेत. आणि आता पावसाची बातमी. मान्सूनची आगेकूच सुरू असून उद्या संध्याकाळपर्यंत गोव्यासह दक्षिण कोकणात मोसमी पाऊस दाखल होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यापुढील वाटचालीत सातत्य राखत 11 जूनपर्यंत मान्सून राज्यात अनेक ठिकाणी सक्रिय झालेला असेल असं हवामान खात्याच्या अंदाजात म्हटलं आहे. येत्या 7 आणि 8 जूनला मुंबई शहर आणि उपनगरासह उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दक्षिण कोकणात 6 आणि 7 तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा आहे. दक्षिण कोकणात 8 तारखेला तर मुंबई शहर आणि उपनगरासह संपूर्ण कोकण तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्रात 9 तारखेला तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात येत्या 24 तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर 8 आणि 9 तारखेला तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आजही पावसाची शक्यता असून उद्या मात्र विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी पाऊस हजेरी लावेल. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 21, नागपूर 41 आणि 24, पुणे 34 आणि 24, औरंगाबाद 35 आणि 24, नाशिक 36 आणि 25, कोल्हापूर 32 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 24, सोलापूर 37 आणि 25 आणि अमरावती कमाल 42 आणि किमान 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गृहनिर्माण क्षेत्र भ्रष्टाचार आणि मध्यस्थांपासून मुक्त करून लाभार्थींना विना अडथळा घर मिळण्यासाठी केंद्र सरकार कार्यरत, पंतप्रधान.
राज्यांमधला सलोखा आणि एकात्मता दृढ करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशातल्या सर्व राज्यपालांना आवाहन. पर्यावरणाचा समतोल साधत सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, पंतप्रधान. सीमेपलिकडून अकारण कुरापत काढल्यास चोख प्रत्युत्तर देऊ, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांचे पाकिस्तानला खडे बोल. साखर उद्योगासाठी 8,000 कोटी रुपये पॅकेजचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला असून यासंदर्भात लवकरच निर्णय अपेक्षित, रामविलास पासवान यांची माहिती. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत कायद्याला अनुसरून आरक्षण द्यायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. खाजगी भागीदारी तत्वावर चंद्रपुरात अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त कर्करोग रुग्णालय उभारण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि येत्या 48 तासात राज्यात मान्सून येणार. दक्षिण कोकणात 8 जून तर संपूर्ण कोकणात 9 जूनला तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अवघ्या जीवसृष्टीला आधार देणारं पाणी ही एक पुनर्निर्माणक्षम अशी साधन संपत्ती आहे. महासागर समुद्र हे जलचक्रांमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मात्र अज्ञानामुळे त्यांच्या पर्यावरणाविषयी एक प्रकारची बेफिकीर वृत्ती सातत्यानं वाढताना दिसून येते. निसर्गाचं देणं असलेली ही सागर संपदा टिकवणं, तिचं संवर्धन करणं आणि सागरी पर्यावरणाची आजच काळजी घेणं आवश्यक आहे. पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सागरी पर्यावरण रक्षणासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी सागरी पर्यावरणाचे अभ्यासक डॉक्टर दीपक आपटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.